मातेच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या आणि संत श्रेष्ठ रामदास बाबाची संजीवनी समाधी असलेलं आपलं गाव वडगाव आनंद एक आदर्श गाव आहे. मी सातत्याने सांगत असतो की मी पिंपळवंडीचा जरी असलो तरी मात्र माझं सगळं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि मला सांभाळायचं काम जर कोणी केलं असेल त्या वडगाव आनंदकरांनी केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या मागच्या 18 वर्षे 20 वर्षाच्या प्रेमामध्ये हे आपल्याला बरेचसे विकास कामं दिलेली आहेत आणि ज्या विकास कामं करोड करोड रुपयाची दिलेली आहेत, त्याचे उद्घाटन करायला खरं तर वेळ मिळाला नाही, परंतु ना मी वडगाव आनंद काही कमी केलं ना वडगाव आनंदने मला आजपर्यंत काही कमी केलं. तुमचं खूप प्रेम म्हणजे मताच्या रूपाने सुद्धा मला मिळालं दोन्ही वेळेला. आज 25-15 हेडच्या निमित्ताने एक 10 लक्ष रुपयाचा हा आपला छोट्या गाडी रस्ता तिथं होतो आहे चौऱ्याळीचा. आणि माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, रस्ता म्हणजे तुमच्या आयुष्यातली आलेली सगळ्यात मोठी ऊर्जित संधी आहे, म्हणजे ऊर्जा निर्माण करण्याची संधी. त्याच्यासाठी आपलं मन मोठं ठेवा. नाही माझं हे झाड जाते मी काढणार नाही, माझं हे अमुक जाते मी काढणार नाही. माझं असं म्हणणं आहे गडगे आणि देवकर कंपनीला या रस्त्याला बऱ्यापैकी तुम्ही मंडळी रहिवासी आहेत, आपण मोठ्या मनाने आपण तिथे येणाऱ्या त्या रस्त्याला कुठेही अडचण येऊ देऊ नका आणि माझं माझं म्हणून त्या रस्त्याला अडवू नका. कारण का तर या वडगावचे सगळे रस्ते परिपूर्ण व्हायला पाहिजे, चांगले व्हायला पाहिजे. आता बरेचसे निधी आलेले आहेत, काही बरेचसे निधी वाटेवर आहेत आपल्या. मी अजून एक मुख्यमंत्री सडक रस्ता आपला दिला तुमचा पादरेवाडी वडगाव आनंदचा.
पादरेवाडी.
हे सगळे रस्ते आता पूर्णत्वाला जातील, पण आपण सर्वांनी मात्र सहकार्य केल्याशिवाय आता विद्यमान ग्रामपंचायतचे सरपंच इथं आहेत, उपसरपंच आहेत, नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य आहेत. खरं तर कोण आलं आणि कोण गेलं सगळी मंडळी आपलीच असतात. कुणाचा सत्कार घेणं आणि कुणाचा न घेण्याच्यापेक्षा वडगाव आनंद कालही एक होता, आजही एक आहे आणि उद्या सुद्धा एक दिसलं पाहिजे, एवढं मला आज या निमित्ताने सांगायचं. तुम्ही सर्वांनी गावाच्या हितासाठी काम करा, एकजुटीने काम करा. निवडणुका हे आळवावरचं पाणी ते आज येतं उद्या नाही, परंतु आपण सर्वांनी गावाच्या भूमिकेशी संलग्न राहून तुमचा गावचा सप्ताह चांगला भरतो, कळंबाची यात्रा चांगली भरते, या गावचा रामदास बाबांचा भंडारा चांगला होतो, मुंबईकर पुणेकर तुम्ही सगळे मंडळी झटून काम करता. त्यामुळे आपण सर्वांनी याच्यामध्ये खूप जबाबदारीने गाव गाड्यामध्ये आपण चाललं पाहिजे आणि सर्वांना एकत्र करून आपण गावाचा त्या ठिकाणी विकासाच्या टप्प्यामध्ये आपण अग्रेसर राहायला पाहिजे. आळेफाट्यासारखं मोठं शहरीकरणाचा तो जो विभाग आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये येतो, त्यामुळे महसुलाचं अतिशय उत्तम असं गाव आहे. मधल्या काळामध्ये काहीतरी दोष आरोप आपल्या ग्रामसभेमध्ये झाले की आदरणीय शरददादांनी तुमच्या सज्जाला हात लावला आणि ते आमच्याकडे चाळकवाडीला आणण्यात आलं. पण मेहरबानी करून सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये असं कुठलंही काम करत नाही. मी तुम्हाला मदत करेल. या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून तुमचा सज्जा जो चाळकवाडीला आलेला आहे तो परत पाठीमागं पाठवून तुमच्याकडे यावा यासाठी मी प्रयत्न करेल. कारण आम्हाला त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे. काय काय लोक उगाचच माईक हातामध्ये घेऊन तास तासभर मनोरंजन करतात. मनोरंजन त्यांचा स्वभाव आहे मनोरंजन करणं. ज्यांना आयुष्यामध्ये काही जमलं नाही ते आरोप प्रत्यारोप करतात. आमचा स्वभाव कामाचा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा आहे. कुणाच्या पश्चात जे तोंडावर बोलायचं तेच त्यांच्या पाठीमागं पण बोलायचं, म्हणजे पुढं चांगलं बोलायचं आणि मागं वाईट बोलायचं, ही मुळात माझी संस्कृती नाही. आपण सर्वांनी एकजुटीने काम करावं. आपल्याला अजूनही विकासाचे खूप टप्पे आखले जातील. आता निवडणुका समोर आलेल्या आहेत. पहिली लोकसभा आहे, मग विधानसभा आहे आणि त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत. हे सर्व वर्ष निवडणुकीचं आहे. पण या निवडणुकीच्या वर्षाबरोबर अजून दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक की उद्याच्या 22 तारखेला हिंदुस्थान या नावाखाली संपूर्ण समाजाच्या जाती धर्माची सर्व लोक या हिंदुस्थानात राहतात. हिंदुस्थानामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा हिंदू आहे असा अर्थ आहे. काही काही लोक जातीचा वेगळा अर्थ काढतात, तो तसा नाही आहे. आपण सगळे मंडळी या हिंदुस्थानात राहतो. म्हणून उद्याच्या 22 तारखेला आपण मोठ्या मनाने मोकळ्या मनाने सर्वांनी अयोध्येचा होणारा कार्यक्रम आपण डोळ्यासमोर ठेवून आपल्या घराघरामध्ये दिवाळी साजरी करावी अशा पद्धतीचा तुमच्या सर्वांना मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा आणि सगळ्यात मोठा भगवा ध्वज याचं काम चालू झालेलं आहे गोधरे गावामध्ये, म्हणजे जुन्नरपासून एक 5 किलोमीटरच्या आतमध्ये. तर तिथे त्याची निर्मिती होते. आपल्या सर्वांचा लोकसहभाग लागणार आहे. त्या कार्यामध्ये आपण शिवकार्यामध्ये सर्वांनी उतरलं पाहिजे. कारण आम्ही पुढे जाणारी माणसं, त्या ठिकाणी काम हातामध्ये घेणारी माणसं फक्त जबाबदारीचे निमित्त मात्र आहोत. पण हा आदर्श राजा, या राजांनी खरं तर प्रत्येक जण महाल बांधला, राजवाडे बांधले, त्यावेळेला आपलं आयुष्य विलास पद्धतीने जगले. पण एकमेव माणूस असे छत्रपती शिवराय की ज्यांनी राजमाता म्हणजे आपल्या मातेचं स्वप्न त्यांनी सांगितलं, शोभा मला स्वराज्य पाहिजे रयतेचं, स्वराज्याची निर्मिती कर. आणि आईचा शब्द पाळणारा या जगातला एकमेव राजा कोण असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं. आणि म्हणजे या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला आपण सर्वांनी पायाला पानं बांधून आपण सर्वांनी या शिवकार्यामध्ये उतरावं. आपल्या नवनिर्वाचित ग्रामपंचायत बॉडीला <clears throat> मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. ग्रामस्थांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला, नारळ वाढवला असा जाहीर करतो. आपण सर्वजण आलात.
आणि आता उद्याच्या लिस्टमध्ये समोरच्या मला 10-10 लाखाची दोन कामं अजून अपेक्षित आहे, ते तुम्ही सर्वांनी मला सुचवा. म्हणजे आपल्याला दोन कामं मला सांगता येतील आणि आचारसंहितेच्या आधी ती दोन्ही कामं तुम्हाला मला मंजूर करून देता येतील.
पुढच्या
एवढीच तुम्हाला गिफ्ट पुन्हा एकदा देतो.
हां.
आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. ज्यांच्या दोघांचे वाढदिवस होते, एक ओमकार आमचा आणि दुसरा आमचा नवनिर्वाचित आमदार नवनाथ चासकर, कडक कपडे घालतो. माझा मित्र आहे. खरं तर खूप कष्टातून मी त्याला पाहिलंय की छोट्या कामातून त्यांनी आपलं स्वतःचा मित्र परिवार जमवलेला आहे. मी या दोन्ही आमच्या सहकाऱ्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. होडगेराव साहेब या ठिकाणी आलेत, आपले ग्रामसेवक या ठिकाणी खिलारी आहेत, आपले आवटी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहेत. हे सर्व मंडळी आपल्या सर्वांच्या हितासाठी इथं आलेले आहेत. मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करून वडगाव आनंदच्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.